हॅलो नमस्कार, मी निर्मला तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण परफेक्ट बाही कशी कटिंग करायची, कशा पद्धतीने आणि कोणची मापं आपल्याला महत्त्वाची आहे, कोणत्या पण साईजला तुम्ही कशी बाही कटिंग करू शकता, त्याच्यासाठी काय मापं लागतात ती मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आपल्याला बाही कटिंगसाठी फक्त तीन मापं महत्त्वाची आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग दाखवलं, त्यामध्ये बाही कटिंग दाखवली नव्हती. त्यामध्ये आपण संपूर्ण कटिंग बघितली पण बाही कटिंग नव्हती टाकलेली. तर आपल्याला आज बाही कटिंग बघायची आहे. तुम्ही सहजपणे लहान बाही, मोठी बाहीसुद्धा सहज कट करू शकता. तर त्यासाठी आपल्याला बाहीसाठी तीन मापं महत्त्वाची आहेत. तर ती म्हणजे उन बाहीची उंची आणि दंडघेर, त्याच्यानंतर आर्महोल. ह्या तीन गोष्टीने आपण सहजपणे बाही कटिंग करू शकतो आणि कोणत्याही साईजला किंवा कोणत्याही कोणतीही साईजची बाही किंवा कोणत्या पण छातीसाठी आपण ती ब्लाऊजची बाही कटिंग करू शकतो. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर व्हिडिओलाही सुरू व्हायच्या आधी सर्वात पहिलं व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर चला आपण सर्वात पहिलं आपण स्वतःचंच माप कसं घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळेस आपण ब्लाऊजच्या मापावरून बाही कटिंग करत असतो. तर ब्लाऊजचं जर तुमची ब्लाऊज जर तुमचा परफेक्ट असेल, तुम्हाला त्या बाहीमध्ये कुठे प्रॉब्लेम नसेल, तर तुम्ही सहजपणे मापाच्या ब्लाऊजवरून सुद्धा सेम टू सेम तशीच बाही कटिंग करू शकता. तर आपण आज अंगावरून बाही कशी कटिंग, बाही कशी माप घ्यायची आणि कशी कटिंग करायची ते बघू. तर सर्वात पहिलं हे जे आपलं शोल्डर आहे तिथं जिथं आपली बाही जॉईंट केलेली आहे तिथून आपल्याला जितकी पण आपल्याला लेंथ ठेवायची आहे, म्हणजे जेवढी पण तुम्हाला उंची ठेवायची आहे तेवढी उंची तुम्हाला इथं मोजून घ्यायची आहे. शोल्डरपासून आपल्याला इथे उंची छान अशी मोजून घ्यायची आहे व्यवस्थित. आपण स्वतःचीच बाही या पद्धतीने चेक करून मोजू शकतो. तर इथं माझे बाही जी आहे ती साडेचार इंचाची आहे, तर आपण ती नोट करून घेऊ. साडेचार इंचाची बाही आहे आपली. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे दंडघेर. तर दंडघेर जो आहे तो बघा या पद्धतीने आपण मोजू. बघा तुम्हाला सैल ठेवायचा असेल तर सैल, तर बघा इथे या पद्धतीने आपलं सैल पण आहे आणि जास्त फिटिंग नाही आहे. तुम्हाला फिटिंग बाही जी आहे ती करायची असेल तर तुम्ही फिटिंगमध्ये माप घ्यायचं आहे. तुम्हाला लूज ठेवायचं असेल तर तुम्हाला त्या किती लूज ठेवायचं आहे त्याच्यावरती तुम्हाला हे माप घ्यायचं आहे. तर इथं तेरा इंचाची बाही, तेरा इंचाचा दंडघेर आहे. बघा बाही पण लूज आहे, फिटिंग वगैरे नाही आहे, तशीच मला ठेवायची आहे. तर तेरा इंच हा दंडघेर आहे तर आपल्याला त्याच्या निम्म घ्यावा लागणार आहे. तर साडेतेरा सॉरी तेरा इंचाच्या निम्म साडेसहा इंचाचा आपला दंडघेर येणार आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे आर्महोल. तर आर्महोल कसं मोजायचं आहे, जिथं पण आपलं शोल्डर जॉईंट आहे तिथून तर आपल्याला संपूर्ण जो गोल राऊंडमधला आपला आर्महोल आहे तो आपल्याला इथं व्यवस्थित चेक करायचा आहे की किती आर्महोल आहे आपला म्हणून. तुम्ही जर फिटिंगमध्ये ठेवलं तर तुमची बाहीसुद्धा तुमची फिटिंगमध्येच येणार. आणि मग आणि लूज ठेवायचं आहे आपल्याला, थोडंसं जास्त लूज पण नाही ठेवायचं जेणेकरून जास्त घोळ वगैरे मोंढ्यात येईल असं. एकदम आपल्याला फिटिंगमध्ये आपल्याला कम्फर्टेबल वाटेल असं आपल्याला इथं आर्महोल जे आहे ते आपल्याला इथं चेक करायचं आहे आपल्याला. तर हे बघा अशा पद्धतीने आता मी आर्महोल चेक करते. तर इथं माझा आर्महोल जे आहे ते सतरा इंच आहे. जर मी आठ इंच घेतलं तर जास्त टाईट होतंय आणि मी एकतर इथं साडे सोळा इंच घेऊ शकते किंवा सतरा इंच. तर लुजिंग म्हणून मी डायरेक्टली फक्त सतरा इंचाचं घेणार आहे. तर सतरा इंचाच्या डिम्मा आपलं आर्महोल जे आहे ते येईल साडेआठ इंच. अशा पद्धतीने हे आर्महोल आपल्याला चेक करायचं आहे स्वतःचं. तर साडेआठ इंच येतं म्हणजे सतरा इंच येतं. आपण सतरा इंच लिहून घेऊ. यामध्ये कोणतं पण शिलाई मार्जिन वगैरे द्यायचं नाही आहे. आता आपण बाही कटिंग सुरू करू. चला आता इथं बघा मी बाही कटिंगसाठी इथं थोडं एक कपडा घेतलेला आहे. तर सर्वात पहिलं आपल्याला बाहीची कटिंग करायच्या आधी वरच्या साईडनी आपला जिकडनं आपण दंडघेर टाकणार आहोत ती बाजू जी आहे ती आपल्याला एकदम सरळ आणि स्ट्रेटमध्ये एक लाईन ओढून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने अशा पद्धतीने ही ओढून घेऊ आपण, एक सारखं करून घेऊ. तर त्याच्या पहिला आपण इथं हे जे आहे ते दोन पदर आहेत म्हणजे आपल्या दोन बाह्या कटिंग होतील बरोबर. पण आपल्याला याच्यामध्ये चार फोल्ड करायचे आहेत. तर या पद्धतीने करून घेऊ आपण. अशा पद्धतीने ही आपण चार याच्यामध्ये ही फोल्ड करून घेतली बरोबर. हे बघा अशा पद्धतीने. आता इथं आपण हे सरळ लाईन सुद्धा आखून घेतलेली आहे. आता ही जी बंद बाजू आहे इकडनं आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. आपली बाहीची उंची होती साडेचार इंच. आता साईज झाली तर छत्तीस साईज ब्लाऊजसाठी ही आपली बाही आहे, पण तुम्ही तुमची कोणती पण साईज असो त्यानुसार तुम्हाला आता इथं बाही निघणार आहे तुमची. जशी आता माझी साईज आहे ती छत्तीस साईज आहे बरोबर, मग छत्तीस साईजनुसार ही बाही निघणार आहे परफेक्ट. तर तुम्ही तुमच्या साईजनुसार घेऊ शकता. माझी बाही साडेचार इंच आहे तर मी त्याच्यामध्ये एक इंच ॲड करते. अर्धा इंच आपल्याला समोरून फोल्ड करण्यासाठी आणि अर्धा इंच जे आहे ती आपल्याला बाही जॉईंट करण्यासाठी.
तर त्यानुसार आपल्याला एक इंच घ्यायचं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही साधा ब्लाऊज बनवत असाल, साधा ब्लाऊजसाठी बाही तयार करत असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. जसं आता आपण एक इंच घेतोय तसंच आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे. तर तर समजा हे अस्तरचं ब्लाऊज आहे तर याच्यामध्ये आपण एकच इंच घेणार आहोत. तर मग साडेचार इंचाची बाही तर मग आपण साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेऊ. एक इंच मी त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं. तर सरळ लाईन आपण इथं ओढून देऊ अशा पद्धतीने. या पद्धतीने इथं आपली बाही बाहीची जी आपण जिथं आपण मार्क केलं ती आपली बाहीची उंची झाली. आता इथून आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे, तर ती कॅप हाईट जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे इथं तीन इंचावरती. तुम्ही पावणे तीन इंच पण घेऊ शकता. या पद्धतीने आपल्याला इथं सरळ लाईन आपण याच्यावरती ओढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली ही कॅप हाईट झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे तर याच्यानंतर आपला दंडघेर आपल्याला इकडनं टाकायचा आहे. आपला दंडघेर जो आहे तो होता आपला तेरा इंच. तेरा इंचाचं आपल्याला निम्म करायचं साडेसहा इंच. हे बघा या पद्धतीने आपण इथं मार्किंग करून घेऊ साडेसहा इंचावरती. साडेसहा इंचावरती हा आपला दंडघेर झाला. त्याच्यानंतर आपल्याला ही जी आपण लाईन ओढलेली आहे कॅप हाईटची, यावरती आपल्याला इथं काय करायचं आहे, आपलं जे आर्महोल निघलेलं होतं, किती निघलं होतं, सा सतरा इंच, बरोबर. सतरा इंचाच्या निम्म केलं तर किती होतं ते चेक करायचं, त्याला दोन मध्ये भागायचं, दोननी भागायचं, तर त्याचं जे आर्महोलचा मधला सेंटर आहे तो साडेआठ इंचावरती आहे, तुम्ही पाहू शकता. मग आपल्याला हे माप कसं टाकायचं तर आपल्याला इथून तिरकं साडेआठ इंचावरती माप टाकून घ्यायचंय. हे बघा या पद्धतीने हा जो इथं आपण बाहीची उंची टाकून घेतली, इथून आपल्याला साडेआठ इंच चेक करायचंय. या पद्धतीने चेक केल्यानंतर आपली इथं कॅप हाईटवरती एक पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा इथून हा पॉईंट घेतल्यानंतर आता आपल्याला याच्या पुढे शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. शिलाई मार्जिन हे तुमच्या आवडीनुसार असणार आहे. तुम्हाला दीड इंच घ्यायचं दीड इंच घ्या, दोन इंच घ्यायचं दोन इंच घ्या. मी आपण इथं दीड इंचाचं शिलाई मार्जिन ॲड करून देऊ पुढं, तर ह्या साईडने सुद्धा आपण दीड इंचाचं शिलाई मार्जिन ॲड करून देऊ. या पद्धतीने आपलं इथं हे मार्किंग आपण करून घेतलं. हे मार्किंग केल्यानंतर आपल्याला हा पॉईंट हा पॉईंट इथं जोडून घ्यायचा आहे. आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. ज्या पण ताईंना शेप जमत नाही त्यांनी या पद्धतीने शेप नक्कीच देऊन बघा, खूप सुंदर बाहीचा शेप वगैरे तुमचा बसणार आहे. आता ही सरळ लाईन ओढून घेतल्यानंतर आपल्याला या या रेषेवरचा मधला पॉईंट घ्यायचा आहे.
हे बघा, इथून हा आपण इथं टेप असा फोल्ड केला. आपली किती इंच होतं, साडेआठ इंच, तर आपला मधला सेंटर येईल सव्वा चार इंचावरती, बरोबर. मग आपण इथं याचा सरळ लाईन ओढून घेऊ, या पद्धतीने इथं पॉईंट घेऊ. परत आपण जो सव्वा चार इंचाचा इथं पॉईंट आला, इथून आपल्याला परत याचा एक मधला सेंटर घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आपण इथला पॉईंट. तर हे बघा, आता जो आपण इथं मधला सेंटर घेतला त्याचाच आपण इथं मधला एक सेंटर काढून घेतला. त्याच पद्धतीने आपल्याला इथला सुद्धा एक सेंटर काढून घ्यायचा आहे. हा सेंटर काढून घेतल्यानंतर आतमध्ये अगदी पाव इंच, पाव इंच म्हणजे दोन दोन रेषा इतका आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे. इथं एक पॉईंट घ्यायचा आहे, त्याचबरोबर खालच्या साईडला सुद्धा एक पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला. आतमधूनही एक पॉईंट घ्यायचा आहे आणि बाहेरून एक पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, हा एक पॉईंट घेतला आणि हा एक पॉईंट घेतलेला आहे, तर आपलं एकूण अंतर पाऊण इंच इतकं झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण हा पॉईंट घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला आपल्याला इथं एक पॉईंट घेतलेला आहे, आपण इथंही एक पॉईंट घेतलेला आहे. तुम्ही दोन्ही पण साईडला पॉईंट घेतले तरीही चालणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता हा बाहीचा शेप देण्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही पट्टीचा वापर करू शकता. तर बघा, ही जी पट्टी आहे ह्या पट्टीचा आपण वापर करायचा आहे. ज्या पण ताईंना शेप जमत नाही त्यांनी या पद्धतीने ह्या पट्टीचा वापर करायचा आहे. आता जो आपण अंतर घेतला म्हणजे जो काय आपण इथं पॉईंट घेतला तो पॉईंट आपण इथं जोडायचा आहे या पद्धतीने. बघा, या पद्धतीने जोडून घेतल्यानंतर हीच पट्टी आपण इकडनं ठेवून घेणार आहे. तर आपल्याला त्याच्यानंतर ही हा एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि हा पॉईंट या पद्धतीने जोडायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपण हा पट्टीचा शेप आकार देऊन घेतला. तर हा जोडून घेतल्यानंतर आपल्याला आतला पण एक खोल भाग देऊन घ्यायचा आहे. आता तो कसा, हे बघा, तर या पद्धतीने आपला आकार येणार आहे. हा पॉइंट हा पॉइंट आपल्याला इथे जोडायचा आहे. तर हा पॉइंट आपण इकडे हा जोडून घेऊ शकतो बघा या पद्धतीने.
आपण जो मधला पॉइंट घेतला होता ह्या पॉइंटच्या मधून आपल्याला इथे हा पॉइंट घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपली इथं बाहीचा आकार व्यवस्थित असा निघणार आहे. तर या पट्टीच्या सहाय्याने तुम्ही इथं हा बाहीचा शेप जो आहे तो देऊ शकतात अशा पद्धतीने. या पद्धतीने आपली संपूर्ण बाही तुम्ही बघू शकता. तर आपण आता ही बाही इथं कट करून घेऊ. सर्वात पहिलं जी वरचू वरची बाजू आहे ती आपण इथं कट करून टाकू. बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर आपण मध्ये कट लावून घेतला. त्याच्यानंतर हे बघा एक्स्ट्राचा कपडा आपण इथं चेक करू काढून टाकला. आता जो खोल भाग आहे आपला तो पण आपण इथं कट करून टाकू. तर बघा अशा पद्धतीने आपलं इथं बाही जी आहे ती आपण कटिंग करून घेतली. खूप सोप्या पद्धतीने आपण इथं बाही कटिंग केली, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने तुम्ही सहज स्वतःचा अंगावरून बाही मोजून तुम्ही परफेक्ट बाही इथं कट करू शकतात, एकदम सोप्या पद्धतीने पाहू शकतात. खूप सुंदर आपली बाही कटिंग झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.